ज्यांना कविता असे एक हत्यार त्यांना, जिथे अर्थ लागे तिथे शब्द खोडा आणि कुणाच्या बापाला कळेना असे वाक्य जोडा. डेंजर कार्यक्रम आहे. मला एकानं फोन केला, म्हणला मला एक ओळच कळली नाही. म्हणलं काय ओळ आहे? तो म्हणला समुद्र किनारी संध्याकाळी फिरत असताना पायाला वाळू चिकटली, तुझी आठवण आली. म्हणलं वाळूचा तिची आठवण याचा काय संबंध, ते त्याच त्याला माहीत असेल, पण बरंच नाही. पण आमच्यातली ही सगळी मंडळी आपलं बोलणारी आणि आपलं लिहिणारी माणसं आहेत. काल मी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जे आत्ताचं निसर्ग कन्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये मराठी विभागाच्या कार्यक्रमाला होतो सर. आणि त्या निमित्तानं बहिणाबाईंचं चरित्र वाचत असताना अक्षर ओळख नसलेली स्त्री विद्यापीठाच्या कपाळी शोभते, तिथं जाऊन पोहोचते, ही कवितेची ताकद आहे. किती मोठी ताकद आहे. म्हणून कविता ऐकायला तुम्ही आलात, ऐकत नाहीत लोक. म्हणजे एक विनोद पारंपरिक आहे, आम्ही ऐकत आलो मोठ्या मोठ्या कवींकडून. एक दोघ जण प्रवास करत होते, प्रवासात गप्पा होत्या, राम राम झाला, परिचय झाला, कुठून आले कुठं चालले सगळं बोलणं झालं. आणि समोरचा माणूस त्याला म्हणला तुम्ही काय करता? आणि यानं प्रामाणिकपणे सांगितलं मी कवी आहे. आता कवीनं त्याला विचारलं मी कवी आहे पण तुम्ही काय करता? तो समोरचा उत्तरच देईना. यानं परत विचारलं तुम्ही काय करता? यानं उत्तरच देईना. त्यानं हलवून विचारलं अहो मी विचारतोय तुम्ही काय करता? ते म्हणला आत्तापासून या क्षणापासून मी बहिरा आहे, मी बहिरा आहे म्हणला, आता तुमचं काहीच मला ऐकू येत नाही, अशी परिस्थिती आहे. पण कविता सोपी गोष्ट नाही साहेब. कविता जितकी सोपी तितकी अवघड आहे. आमच्या आबासाहेब वाघमारे यांनी असं लिहिलं, कविता किती सोपी आहे की ते बाल कवितेमध्ये, विनोदी कवितेमध्ये असं लिहितात, एक होती मुंगी तिनं नेसली लुंगी. बघा किती कल्पना आहे. एक होती मुंगी तिनं नेसली लुंगी, एक होता मुंगळा आणि तो होता पांगळा. आता बाकीच्या डोक्यात वेगळं आलं, ते काय कवितेत नाही आलं, बरोबर आहे का नाही? कविता इतकी सोपी आहे पण कविता तेवढीच अवघड आहे. सतीश दराडे असं लिहितात, उगा जन्मते का घरंदाज कविता आणि पिढी जात दुःखे मिळाली असावी. नारायण दादापुरी असं लिहितात, कविता म्हणजे अस्तित्वाचे गाणे आणि स्वतःच कविता म्हणजे अस्तित्वाचे गाणे, स्वतःच आपली राख उधळीत जाणे. म्हणून कवितेचा प्रवास हा सोपा आहे पण तेवढाच अवघड आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला या आजच्या दिवशी हा कार्यक्रम होतोय. वीरो को सलाम, स्वातंत्र्य सैनिकांसाठी, जवानांसाठी हा कार्यक्रम होतोय. म्हणून एक स्वातंत्र्याला अभिप्रेत असणारी कविता आपल्या समोर ठेवतो. बघा की आता कुठे माझा तिरंगा आकाशात फडकत आहे.
आता कुठे माझा तिरंगा आकाशात फडकत आहे, केशरी श्वेत हिरवा रंग आकाशात धडकत आहे. मला वाटतं आपल्या देशात लोकशाही रुजत आहे. मला वाटतं आपल्या देशात लोकशाही रुजत आहे, राज्यकर्त्यांची आदला बदली खुर्ची मात्र झिजत आहे. मला वाटतं आपल्या देशात लोकशाही रुजत आहे, राज्यकर्त्यांची आदला बदली खुर्ची मात्र झिजत आहे. एक मालिका स्वातंत्र्याच्या अध्यायाची संपत आली आणि देशातल्याच लोकांनी देश खायला सुरुवात केली. देशातल्याच लोकांनी देश खायला सुरुवात केली. आता कुठे माझ्या देशात आतंकवाद झडत आहे, आता कुठे माझ्या देशात आतंकवाद झडत आहे. सीमेवरती जवान मात्र सुरक्षेसाठी लढत आहे. सीमेवरती जवान मात्र सुरक्षेसाठी लढत आहे, देशाच्या नाही स्वतःच्याच. मतलब प्रकरण बघा, देशाचं संरक्षण तो करतोय पण त्याच्याच संरक्षणासाठी त्याला झटावं लागतंय सर्व सीमेवरती. फार मोठा प्रश्न आहे की समतेच्या मळ्यात विषमतेचं गाजर गवत आणि धर्माचं माजलेलं स्तोम, त्याला झेंडे घालती खत. आता माझ्या देशात सूर्य फिरत आहे उदास, आता माझ्या देशात सूर्य फिरत आहे उदास, सावलीलाच होतो आहे इथं सासूरवाणीचा त्रास, सावलीलाच होतो आहे इथं सासूरवासनीचा त्रास. आता माझ्या देशात कृष्ण मथुरे बाहेर आहे, आता माझ्या देशात कृष्ण मथुरे बाहेर आहे आणि अयोध्येत रामाला पुन्हा वनवासाचा आहेर आहे. कोणी बुडवली इंद्रायणी तुकारामाची अभंग गाथा. आपल्याच लोकांनी आपल्याच लोकांना त्रास दिला. हे किती मोठी एक गाणं होतं साहेब, देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान आणि कितना बदल गए बदल गया इंसान. गावातले काही म्हातारे पारावर बसले की तंबाखूला चुना लावत म्हणते, पिढी पिढी बिघडली हो. आमच्या काळात असं नव्हतं. गबस, तुझ्या काळात कसं होतं आम्हाला माहिती आहे. सगळीकडे वाईट लोक आहेत पण सगळीकडे चांगली लोक आहेत. बुरा न देखन मैं चला बुरा न मिलिया कोई, खुद के भीतर देख लिया तो मुझसे बुरा न कोई. किती मोठं तत्वज्ञान आहे. म्हणून कुणी बुडवली इंद्रायणी तुकारामाची अभंग गाथा, संजीवनीत ज्ञानदेवाने कैवल्यावर फोडला माथा, आणि पंढरीच्या पुण्याई चंद्रभागा वाटली आहे. पंढरीच्या पुण्याईत चंद्रभागेच्या वाळवंटात एका मुलीवर बलात्कार होतो आणि ही माझ्या कानावर घटना आहे, मी वारकरी असल्यामुळे तळपायाच्या मस्तकाला जाते की चंद्रभागे पंढरीच्या पुण्याईत चंद्रभागा वाटली आहे आणि विठू तुझ्या पायाखालची वीट आता पेटली आहे, विठू तुझ्या पायाखालची वीट आता पेटली आहे. धन्यवाद.